Kunal Kamra याने पोलिसांची खिल्ली उडवली. दहा वर्षांपासून ज्या ठिकाणी मी राहतच नाही तिथं जाऊन येणं म्हणजे वेळ आणि यंत्रणा ह्या दोघांचाही वेळ वाया घालवणं अशी सोशल मीडिया पोस्ट करत Kunal Kamra यानं पोलिसांची खिल्ली उडवली. दोन वेळा समज बजावून देखील कामरा हा गैरहजर होता. त्यामुळं पोलीस थेट Kunal Kamra याच्या घरी पोहोचले. खार पोलिसांनी Kunal Kamraच्या माहीम येथील निवासस्थानी जाऊन चौकशी केली. मात्र पोलीस ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी Kunal Kamra हा दहा वर्षांपूर्वी वास्तव्य करत होता. यानंतर Kunal Kamra यानं एक्सवरती एक पोस्ट शेअर केली आणि ज्यामध्ये मुंबई पोलिसांना नाव न घेता त्यानं मुंबई पोलिसांवरती मुंबई पोलिसांची खिल्ली उडवली. ती पोस्ट नेमकी काय करण्यात आली होती तीच आपण बघणार आहोत. त्या पोस्टमध्ये त्याने असं म्हटलंय, गेल्या दहा वर्षांपासून मी ज्या ठिकाणी राहत नाही अशा पत्त्यावरती जाणं म्हणजे तुमचा वेळ आणि सार्वजनिक संस्थांचा अपव्यय आहे, असं Kunal Kamra हा पोस्ट करतो आणि त्या पोस्टमधून त्याचं म्हणणं मांडतो. ह्या संपूर्ण प्रकाराबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नेमकं दोनदा Kunal Kamra याला समन्स बजावण्यात आला होता, परंतु Kunal Kamra हा हजर झाला नाही आणि त्यामुळं Kunal Kamra याच्या निवासस्थानी, माहीम इथल्या निवासस्थानी पोलिसांनी भेट दिली आणि चौकशी केली आणि ज्या ठिकाणी मी गेल्या दहा वर्षांपासून राहत नाही त्या ठिकाणी चौकशी करणं म्हणजे हा वेळ वाया घालवण्याचे एक कारण आहे. पोलिसांचा उल्लेख न करता त्याने आपली पोस्ट करत म्हटलं. खरं तर आपण पाहिलं या घटनेच्या तेवीस तारखेला Kunal Kamraनं ज्या पद्धतीनं आपल्या शोमधून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती नाव न घेता विडंबनात्मक एक कविता बोलून दाखवली होती आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार घडत गेला. त्यानंतर मात्र शिवसैनिक हे प्रचंड प्रमाणात आक्रमक झाले आणि कुठंतरी खार पोलिसांनी जे काही समन्स बजावलं होतं त्याची मुदत जी आहे ती संपली आहे आणि त्या आधीचे दोन समन्स हे Kunal Kamra याला पाठवण्यात आले होते. मात्र राहत्या घरी काल कुणाल कामराच्या राहत्या घरी माहीम येथील पोलिसांचं पथक हे गेलं होतं. काल अपेक्षित होतं Kunal Kamra हा खार पोलीस ठाण्यामध्ये चौकशीसाठी हजर राहील, मात्र दोन समन्स बजावून देखील Kunal Kamra हा चौकशीसाठी समोर आला नाही किंवा हजर राहिला नाही. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मद्रास कोर्टानं त्याला सात एप्रिलपर्यंत जामीन जो आहे, अंतरिम जामीन तो मंजूर केलाय. त्यामुळं कुठंतरी तो चौकशीला हजर राहील अशी अपेक्षा होती, परंतु काल दिवसभरामध्ये तो हजर राहिला नाही. म्हणून पोलिसांनी पोलिसांचं पथक जे आहे ते त्याच्या आईवडिलांच्या माहीम येथील राहत्या घरी विचारपूस करण्याकरता, तर तिथे त्याच्या पालकांनी तो इथं राहत नाही असं स्पष्ट त्याच्या पालकांनी सांगितलं. मात्र त्यानंतर Kunal Kamra यानं ट्विटरच्या माध्यमातून म्हणजे एक्स पोस्ट करत नाव न घेता मुंबई पोलिसांची खिल्ली उडवलेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि खरं तर मागच्या दहा वर्षापासून मी त्या ठिकाणी राहत नाही आणि त्या ठिकाणी तुम्ही जाणं म्हणजे तुमचा वेळ आणि यंत्रणा ही वाया घालवल्यासारखं असल्याचं त्यांना आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. परंतु जो समन्स बजावण्यात आलेला आहे त्या समन्स बजावल्यानंतर त्या समन्सची मुदत संपली. Kunal Kamra आज तरी मुंबईत येतोय का असं बारीक लक्ष मुंबई पोलिसांच्या वतीनं आहे. कारण मुंबई पोलिसांची एक जी टीम आहे ती माहीमच्या राहत्या घरी Kunal Kamra याच्या राहत्या ठिकाणी लावलेली आहे. मात्र ह्या संपूर्ण गोष्टी सोडल्या तरी एक उत्सुकता संपूर्ण राज्याला लागून आहे की Kunal Kamra हा खार पोलीस स्टेशनमध्ये नेमकं कोणत्या मिनिटाला येतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. मात्र शिवसैनिक जे आहेत ते देखील आपल्याला आक्रमकतेच्या भूमिकेमध्ये बघायला मिळत आहेत. कारण की शिवसैनिकांकडून देखील राहुल कनाल असतील किंवा इतर नेते असतील त्यांच्याकडून मुंबईत येताच शिवसैनिकांकडून कुणाल कामराचं शिवसेने स्टाईलनं स्वागत करण्यात येईल असा इशारा हा देखील शिवसैनिकांकडून देण्यात आला आहे. नेमकं Kunal Kamra हा मुंबईतल्या खार पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर शिवसैनिक कुठल्या पद्धतीनं स्वागत करतात याकडं बघणं नक्कीच गरजेचं आहे.
याकडे बघण्याची नक्कीच उत्सुकता निर्माण झाली आहे. आणि कुणाल कामरा हा मुंबईत आल्यानंतर ज्यावेळी खार पोलीस स्टेशनमध्ये जाईल त्यावेळी ने नेमकं नक्की काय घडतं याकडं सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.